नमस्कार. आता सुभेदारांच्या घरात सर्वजण गप्पा मारत असतात. तेव्हा आता अस्मिता म्हणते, सचिन आपण ना गेट टुगेदर करूया आणि थीम काय असेल ते मी सांगणार. असे सर्वजण गप्पा मारत असतात, सर्वच खुश असतात. तेव्हा सचिनला फोन येतो. सचिन बघतो तर साक्षीचा फोन असतो. सचिन घाबरतो कारण समोरच अर्जुन बसलेला असतो. आता अर्जुनसुद्धा सचिनकडे बघतो. सचिन फोन साक्षीचा कट करतो आणि ठेवून देतो. परत थोड्या वेळाने फोन वाजतो तेव्हा सचिन परत कट करतो. असं चार पाच वेळेला होतं. साक्षी फोन करते आणि सचिन कट करत असतो. अर्जुनला संशय येतो की एवढं कोण असेल सारखं सारखं फोन करत असेल आणि हा उचलत का नाही, हा कट का करतोय? अर्जुन म्हणतो, अरे सचिन फोन उचल ना, काही महत्त्वाचा असेल तर. तेव्हा सचिन म्हणतो, नाही नाही महत्त्वाचं नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, महत्त्वाचं नाही आहे मग सारखा फोन का वाजतोय तुझा? तेव्हा सचिन काहीच बोलत नाही. तर आता अस्मिता म्हणते, चल सचिन आपण रूममध्ये जाऊन गप्पा मारूया. तेव्हा सचिन म्हणतो ठीक आहे. आणि अस्मिता उभी राहते आणि अस्मिताची पटकन झेप जाणार तेवढ्या सचिन तिला पकडतो आणि तो फोन तिथेच टेबलवर ठेवतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. आता सचिनचा फोन तिथेच खाली हॉलमध्ये तो विसरलेला असतो हे त्याला माहीत नसतं. अस्मिता येऊन आता त्याच्याशी गप्पा मारायला लागते आणि तोही तो गप्पांच्या नादात विसरून जातो. आता इथे साक्षी म्हणते, किती वेळ झाला या सचिनला फोन करते, हा उचलत का नाही आहे? म्हणून आता साक्षी परत फोन करते. सचिनचा फोन वाजताच अर्जुन फोन जवळ येतो आणि म्हणतो, सचिन इथेच हॉलमध्ये फोन विसरून गेला, त्याला नेऊन देतो. बघतो तर काय त्यावर सॅम असं नाव आलेलं असतं. तो म्हणतो, सॅम कोण आहे? हे तर मुलीचं नाव वाटतंय सॅम. म्हणून आता अर्जुन फोन उचलतो. अर्जुन हॅलो म्हणायच्या आधीच साक्षी तिकडे तिचं बोलणं चालू करते. अरे सचिन, मी किती फोन केले तुला आणि तू का फोन उचलत नाहीयेस? फोन का कट करतोयस माझं? एवढं काय कोणत्या महत्त्वाच्या कामात आहेस की तू माझा फोन उचलू शकत नाहीस? आणि तू मला काल म्हणाला होतास की मी तुला रात्री फोन करेन, तू रात्रीसुद्धा फोन केला नाहीस, सकाळीसुद्धा केला नाहीस, म्हणून आता शेवटी मी केला. अरे किती वाट बघायला लावतोस मला, एक तरी फोन करत जा ना, मला किती आठवण येते माहिती तुझी. आता अर्जुन लगेच फोन कट करतो. साक्षी म्हणते, हॅलो हॅलो, अरे सचिन बोल ना. साक्षी म्हणते, असं काय, सचिन का बोलला नसेल माझ्याशी? नक्की सचिननेच उचलला असेल ना फोन. आता अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन म्हणतो, म्हणजे हीच ती मुलगी आहे जी हॉटेलमध्ये मला सचिनसोबत दिसली होती. सचिन तिचा किस घेत होता, ती हीच मुलगी आहे. पण हा आवाज ओळखीचा वाटतोय, कुठे ऐकला बरं हा आवाज? आणि अर्जुन आठवत असतो. अर्जुनला लगेच आठवतं की हा आवाज साक्षीचा आहे. अर्जुन म्हणतो, साक्षी? हा आवाज तर सेम साक्षीसारखा आहे, ही साक्षी आहे का? नक्कीच हा साक्षीचा आवाज आहे. म्हणजे सचिनचा आणि साक्षीचं अफेअर चालू आहे. आता अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन म्हणतो, जर असं असेल ना तर मी या सचिनला सोडणार नाही. आणि साक्षी जिवंत कशी असू शकते? साक्षी तर मेली आहे ना? म्हणजेच नक्कीच हा महिपतचा डाव असणार. साक्षी जिवंत आहे आणि दुसऱ्याच कोणत्या तरी मुलीला साक्षी म्हणून मारलं असेल तर? बाप रे, केवढा मोठा डाव खेळला आहे हा महिपत आणि साक्षी. आता सचिनशी गोड बोलून त्या मैत्रिणीचा त्याच्या पत्ता मिळवावाच लागणार आहे. कोण आहे, तिचं नाव गाव विचारावंच लागणार आहे. आता अर्जुन हा डबल गेम खेळणार आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.